आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या घरातला पितृदोष, जो प्रखर पितृदोष आहे, भरपूर प्रमाणात आपल्याला पितृदोषाचा त्रास होतो, आपल्याला आपले आलेले कामं पूर्ण होत नाही, आपल्याला यश प्राप्ती होत नाही, घरातल्या लोकांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, मुलं बाळांची लग्न होत नाही किंवा काहीतरी शैक्षणिक कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर तुम्हाला भरपूर प्रमाणात पितृदोष आहे असं समजायचं आहे. आणि पितृदोषापासून हळूहळू मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन औदुंबराचं झाड हे लावायचं आहे आणि औदुंबराचं झाड लावायचं आहे किंवा एखादं मंदिर आहे त्या ठिकाणी पिंपळाचं औदुंबराचं आणि वडाचं झाड लावलं तर तुमच्या घरामध्ये जे पितृदोष आहे त्याच्यापासून तुम्हाला हळूहळू मुक्तता मिळेल. कारण की जसं जसं ते झाड वाढेल आणि ते झाडावर पक्षी, जंतू, कीट म्हणजे जे जंतू आहे किंवा किडे आहे ते जर त्याच्यावर नाचत असतील, त्याच्यावर बागडत असतील तर असं समजायचं आपल्या घरातला जो वास्तुदोष आहे म्हणजे पितृदोष आहे तो पूर्णपणे हळूहळू समाप्त होणार आहे असं समजायचं. त्यामुळे आपण हे निश्चितच करायचं आहे. तुम्हाला झाड लावणं शक्य असेल तर निश्चितच आपल्या कुठंतरी झाड लावायचं. असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की पिंपळाचं झाड जर आपण लावलं कुठंही मंदिरा म्हणा, कुठल्याही साईडला जर पिंपळाचं झाड आपण लावलं, रोपटं लावलं आणि त्याला व्यवस्थित त्याचं पालपोषण करून त्याला चांगलं वाढवून त्याच्याखाली तुपाचा दिवा जर आपण लावून 11 प्रदक्षिणा घातल्या तर आपला जो पितृदोष आहे तो पूर्णपणे नष्ट होतो, समाप्त होतो आणि हे जे कामं तुम्हाला सांगितले अडलेले कामं ते पूर्ण होतात आणि आपलं घर सुख समृद्धी ऐश्वर भरभराटी होते, घरामधल्या लोकांचं सुख शांती नांदते, आणलेले कामं पूर्ण होतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.